नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
जव्हार मधील लैंगिक अत्याचाराच्या घटनेचा जनतेमध्ये आक्रोश, तीव्र निषेध नोंदवित केली कठोर कारवाईची मागणी. दिवसेंदिवस महिलांवरील अत्याचाराच्या घटना वाढत आहेत.
एक अशीच घटना आपण आता पाहणार आहोत.
कोलकातामधील एक महिला डॉक्टर तसेच बदलापूरमधील चार वर्षाच्या दोन मुली, विरारमधील संतापजनक घटना तसेच बोईसरमध्येही लैंगिक अत्याचार, काल पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यात असलेले ओझर येथील एक संतापजनक घडलेली घटना, अशा अनेक घटना समोर येत आहेत. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी एका परप्रांतीय नराधमाकडून एका पाच वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार करण्याची संतापजनक घटना घडली आहे. या घटनेचा गुन्हा जव्हार पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे आणि आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. यावेळी जव्हार तालुक्यातील युवा आदिवासी संघ तसेच श्रमजीवी संघटना, जव्हारकर, सामाजिक कार्यकर्ते, सर्व पक्षीय कार्यकर्ते यांनी जव्हार पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यामुळे सदर या घटनेतील आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. जव्हार पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम चौसष्ट, पासष्ट, पासष्ट एक, पोक्सो चार आठ कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी इस्तियाक अन्सारी याला अटक करण्यात यश मिळालेले असून यामध्ये आरोपी पकडण्यासाठी युवा संघ जव्हार व मोखाडा मित्र परिवाराचे मोलाचे सहकार्य लाभले. त्यामुळे आरोपी पोलिसांच्या ताब्यात आला. या घडलेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी आज आदिवासी चौक जव्हार येथे युवा आदिवासी संघाचे सर्व पदाधिकारी, पत्रकार संघाचे सर्व पत्रकार, सरपंच संघटनेचे सर्व सरपंच, महिला वर्ग व सर्व पक्षीय सामाजिक कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने एकत्र येऊन निषेध नोंदवला आहे. पहा यावेळी निषेध करते काय म्हणाले.
ही लाडकी बहीण योजना नकोय, आम्हाला सुरक्षित बहीण योजना हवी, कारण त्या जेणेकरून त्या आमच्या मुली, आमच्या भगिनी निढळपणे किंवा निर्भयपणे काय का कामाला जाऊ शकतील, शाळेत जाऊ शकतील. आज संध्याकाळी मुलगी येते तेव्हा आम्हाला सुद्धा टेन्शन असते, काही शाळेत नेमकं काय झालंय काय नाही. आज लहान लहान मुलांना असे प्रश्न विचारायला आम्हाला सुद्धा लाज वाटते.
तालुक्यामध्ये ओझर या ठिकाणी घडलेल्या घटनेचा मी जव्हार तालुका सरपंच संघटना व सर्व आदिवासी समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. बदलापूरवरून सुरू झालेली घटना जव्हारमध्ये येऊन अजूनही ही घटना घडली. खरं पाहिलं तर या नराधमाला पकडता सनीच या ठिकाणी त्यांना जनतेच्या ताब्यात देऊन त्यांना चोप दिला पाहिजेत होता आणि नंतर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजेत होती. माझी या ठिकाणी शासनाला विनंती आहे, मागणी आहे माझी की यांना फास्ट ट्रॅकवर हा गुन्हा घेऊन आणि लवकरात लवकर कारवाई व्हावी व ॲट्रॉसिटी अंतर्गत याच्यावर गुन्हा दाखल व्हावा. या जव्हार तालुका पूर्ण आदिवासी बहुल भाग आहे. या ठिकाणी परप्रांतीय पर पर प्रांतीय येऊन या ठिकाणी आमच्या भागात येऊन आणि असे जर माकडचाळे करत असतील तर यांना वेळच्या वेळी ठेचलं पाहिजे. तर या ठिकाणी मी पत्रकार बंधूच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की तुम्ही सरकार म्हणून याच्यावरती काही आक्षेप घेणार आहात किंवा ठोस काही उपाययोजना करणार आहेत का? बाकी जसं राज्यात बाकी देशामध्ये जे चालतंय की घटना घडल्यानंतर चोवीस तासात फाशी दिली जाते, त्या पद्धतीनेच तुम्ही काही निर्णय घेणार आहात का? काही कायदे बनवणार आहात का? तर या ठिकाणी तुम्ही हे कायदे बनवून आणि अशा घटना बलात्कार सारख्या अत्याचारासारख्या घटना घडूनही जर त्यांना वाऱ्यावर सोडलं तर साहजिकच या ठिकाणी घटनेचं प्रमाण वाढतच जाणार आहे, ते थांबणार नाही. त्यासाठी सरकारने या ठिकाणी ठोस कारवाई केली पाहिजे असे मी सरपंच संघटनेच्या वतीने मागणी करतो.
तालुक्यात ओझर गावात अतिशय निंदनीय घटना घडली. मला वाटतं पहिल्यांदा या तालुक्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा अशी घटना घडली. या घटनेचा आम्ही सर्व सरपंच बांधवाकडून जाहीर निषेध करतो आणि सरकारला एक विनंती करतो की या घटनेची फास्ट ट्रॅक कोर्टात सुनावणी होऊन त्या संबंधित गुन्हेगाराला लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे असे आम्ही सर्व सरपंच बांधवांच्या वतीने सरकारला विनंती करतो.
आमच्या जव्हार तालुक्यातील अतिदुर्गम अशा ओझर ग्रामपंचायती हद्दीत एका चार वर्षीय बालिकेवर ज्या पद्धतीचा अत्याचार करण्याचा प्रयत्न तिथे काम करणाऱ्या बी एस एन एल टॉवरच्या कर्मचाऱ्यांनी केला, त्याचा निषेध करण्यासाठी व आरोपीला कठोरात कठोर शासन होण्यासाठी सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, सर्व जातीपातीचे जव्हारकर मंडळी इथे उपस्थित झालेले आहेत. मी एका मुलीचा पालक आहे आणि पालक म्हणून जेव्हा मी ह्या सगळ्या घटनांकडे गेल्या पंधरा दिवसातल्या बघतोय, तर एक पालक म्हणून भीती वाटायला लागली का समाजात ही जी वाढती विकृती आहे, ह्या विकृतीचा कसा अंत करायचा आणि ह्याला अंत करण्यासाठी आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यातले नागरिक आहोत. मला असं वाटतं का इतर कुठले कायदे कानून बाजूला ठेवून देहदंडाची शिक्षा अशा लोकांना दिल्याशिवाय ह्या गोष्टीला आळा बसणार नाही. आणि मग ह्याच्यातनंच समाजात भ्रूण हत्येसारखे प्रकाराचा जो एक प्रकारचं वाढतं त्याचं कारण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आहे असं मला वाटायला लागलं. आणि ह्या विकृतीकडे जाणारा समाजाला रोखायचं काम हे शासनाचं जसं आहे तसं नागरिकांचं पण आहे. आज मला अभिमान वाटतो जव्हारच्या आमच्या युवा आदिवासी संघर्ष समितीचा आणि सर्व कार्यकर्त्यांचा का ह्या घटनेचं त्यांनी योग्य ते आंदोलन करून आणि त्या घटनेच्या बाबतीत रात्रीपासून त्याचा मागोवा करून त्यांनी ह्या बालिकेला न्याय देण्यासाठी प्रयत्न केला. असाच सजग नागरिक आणि सर्व संघटना यांनी अशा प्रकारची भूमिका घेतली तर मला वाटतं कट आरोपींवर ह्या सगळ्या गोष्टीचं निर्बंध लागतील आणि त्यांना ह्याची दहशत बसेल आणि अशी दहशत बसण्यासाठीचं काम या मंडळींनी केलं म्हणून मला त्यांचा जास्ती अभिमान.
दिनेश आंबेकर, निर्भीड समाचार, जव्हार.